मित्रांनो, एक सुंदर अशी मुलगी नाईच्या दुकानामध्ये केस कापण्यासाठी जाते आणि ती जेव्हा नाईला सांगते की मला केस कापायचे आहे, तेव्हा नाई तिचे केस कापतो आणि त्या मुलीला प्रोत्साहित करण्यासाठी तो आपलेही केस कापायला सुरुवात करतो. हे बघून सन त्या दुकानातील सर्व नाई आपापले केस कापतात. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अमेरिकेतील असून येथील एका बार्बर शॉपमध्ये एक सुंदर अशी मुलगी केस कापण्यासाठी जाते. तिचे केस कापताना नाई तिला केस कापण्याचं कारण विचारतो आणि ते कारण ऐकून सर्वजण थक्क होतात, कारण तिला कॅन्सर असतो आणि डॉक्टरांनी पुढील ट्रीटमेंटसाठी तिला केस कापायला सांगितलेले असतात. मित्रांनो, तिला प्रोत्साहित करण्यासाठी तो बार्बर आपल्या डोक्यावरील केस कापतो. हे बघून सन त्या दुकानातील सर्व बार्बर आपापल्या दुकान डोक्यावरील केस कापतात आणि जे कस्टमर आलेले असतात तेही त्या मुलीला प्रोत्साहित करण्यासाठी आपापल्या डोक्यावरील केस कापतात. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच ट्रेंड करत असून सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहेत आणि ह्या व्हिडिओवरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. एका युजरनं म्हटलं आहे की मी आतापर्यंतचा बघितलेला सर्वात चांगला व्हिडिओ आहे. तर एका युजरनं म्हटलं आहे माणुसकी अजून जगात जिवंत आहे. त्या मुलीला प्रोत्साहित करण्यासाठी ज्याप्रमाणे या बार्बरांनी आपले केस कापलेले आहे त्यांना सॅल्यूट. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.